विनय, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आयुष्यमान Sandip jadhav, Pragya studio सामाजिक संस्थेच्या वतीनं आज काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्यांनी जो इथं एक दिवसीय धरणे आंदोलन उपोषण आयोजित केलं, या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी खरं तर आलो होतो. सातारा जिल्ह्याचा इतिहास बघितला तर मर्दानी झाशीच्या राणीचा इतिहास आणि वास्तव्य लाभलेला हा जिल्हा आहे. या जिल्ह्यात महिलांवरच अत्याचार होतोय, ही एक जिल्ह्याला शरम आणणारी बाब आहे आणि प्रशासन मात्र त्याकडं हेतुपुरस्पर डोळेझाक करते, याचाही खेद वाटतो. आणि आता जो पोलिसांची तपासाची दिशा चालू आहे का दुर्दशा चालू आहे हे येत्या 2 महिन्याच्याच काळात लवकर कळणार आहे आपल्याला. कारण की शासनाचा, माफ करा, सत्ताधाऱ्यांचा घरगडी असणारा घनश्याम सोनावणे हाच तिथं नेमका तपास अधिकारी कसा नेमला जातो, ज्याची बदली 2-1 वर्षापूर्वीच व्हायला होती, अशा या घरगड्याची पुन्हा तिथं नियुक्ती कशी झाली, हा एक उपप्रश्न आपल्या तुषार खरातांनी उभा केला. याचाही प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं आणि महिलांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना न्याय द्यावा, आमच्या संपदाताईला न्याय द्यावा, आमच्या चिमुरड्या आर्याला न्याय द्यावा, एवढीच मागणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.